सण वर्षाचा शिमगा हा कोकणातला प्रिय सण हा.
सण वर्षाचा शिमगा हा
कोकणातला प्रिय सण हा. आमचा आनंद हा आनंद गगनात मावेना हा. आमचा आनंद हा आनंद गगनात मावेना हा.
नेई
आमची लाल परी सुरक्षित आम्हा घरी. नेई आमची लाल परी सुरक्षित आम्हा घरी.
शिमग्याच्या
सणासाठी आम्ही जातो आमच्या गावी. शिमग्याच्या सणासाठी आम्ही जातो आमच्या गावी. आमचा आनंद हा आनंद गगनात मावेना हा. आमचा आनंद हा आनंद गगनात मावेना हा.
ग्रामदेवतेची
पालखी घेऊनी खांद्यावरी. ग्रामदेवतेची पालखी घेऊनी खांद्यावरी.
आम्ही
नाचवतो पालखी सर्वांच्या घरोघरी. आम्ही नाचवतो पालखी सर्वांच्या घरोघरी. आमचा आनंद हा आनंद गगनात मावेना हा. आमचा आनंद हा आनंद गगनात मावेना हा.
कृपा
नागा देवीची सर्वांवरी.
आम्हा
कृपा नागा देवीची आम्हा सर्वांवरी. इडा पीडा जाऊ दुरी आमच्या घरी.
सौख्य येई
इडा पीडा जाऊ दुरी येई आमच्या घरी.
सौख्य
आमचा आनंद हा आमचा आनंद हा आनंद गगनात मावेना. आमचा आनंद हा आनंद गगनात मावेना. आमचा आनंद.